Hello everyone, welcome back to another new vlog. सकाळची सुरुवात नाही, आता दुपारची सुरुवात झाली, बारा वाजलेत आणि आज मला लेट झालं vlog करायला. सकाळी काय आवरलंच नाही, लगेच फटाफट कामाला लागले आणि काम झाल्यानंतर मग जेवण वगैरे केलं, विहानचं सगळं आवरलं आणि त्यानंतर म्हटलं आता vlog करूया. आणि आता मी आवरून चालली आहे मार्केटमध्ये सियाचे बुक्स आणायचे आहेत सेकंडचे. एवढं लवकर का, तर परत कसं नंबर लागतात, म्हणजे वेटिंगला लागतात आणि मग एखादा बुक मिळतं एखादा नाही मिळत. मग कसं सेकंड दोन एप्रिलला स्कूल सुरू होते, मग एप्रिलमध्ये स्कूल सुरू झाल्यावर मग लगेच शिकवायला सुरू करतात. मग बुक्स एखादे नसेल तर मग अभ्यास पण अर्धवट राहतो आणि मग नंतर त्यांना ते कंप्लीट करावं लागतं, मग लोड पण वाढतो. आणि त्यामुळे म्हटलं आत्ता लवकर आलेत तर लगेच जाऊन घेऊन येऊया. सो आता मी चालले आणि बुक्स घेऊन येणार आणि येताना सियाला पण घेऊन येणार. अतुल येतोय माझ्यासोबत कारण त्याचं पण थोडंसं काम आहे. आम्ही दोघं चाललो आहे, बुक्स घेणार, सियाला घेणार, मग घरी येणार. चला आता विहानचं पण आवरलं आहे सगळं. आता विहानला काही झोपवत नाही बसत कारण त्याचं एकचं टायमिंग आहे झोपायचं, एक दीडचं टायमिंग आहे झोपायचं. मग आता झोपेल तर बरोबर दोनला उठणार आणि दोनला सगळे आराम करायचा टाईम असतं, मग त्यावेळेला त्याचा दंगा सुरू होतो. त्यामुळे त्याला म्हणणार आता खेळत राहा आणि <laughs> खेळून खेळून झोप आली की झोपून जाईल तो. आणि आज सगळेच घरी आहेत, पप्पा पण घरी आहेत, शेतात नाही गेले आज. चला आता मग काही प्रॉब्लेम नाही आहे. मी पटापट बुक्स घेते, अतुलचं काम करतो, सियाला घेतो आणि लगेच येतो. चला.
गाय खा बघा. गाय खेप मागे वीस.
<laughs> हां गेलं बघ पुढे, चल लवकर पळ. चला आता वाजलेत सव्वा बारा, बारा वाजता निघायचं म्हटलं, सव्वा बारा साडेबारा झाली. एक्झॅक्ट टाईम आपण ठरवलं तरी त्या टायमाला आपण निघत नाही. आता गाडी काढून बाहेर आली, आता अतुल आला की मग जायचं. येताना सियाला पण घेऊन येणार, म्हणजे डबल डबल फेऱ्या नको म्हटलं तर तिच्या आणायच्या वेळेत गेलं की एकाच फेरीमध्ये सगळी कामं होतात. आधी गेलं लवकर की परत सियाला आणायला दुपारी जावा, त्यापेक्षा एकाच वेळेला सगळी कामं करून यायची. आणि ज्या साईडला चाललेलं असतो त्या साईडचं आणखीन काय काम असेल तर आम्ही आठ एकाच वेळेला आठवून घेतो, म्हणजे येता येता सगळंच होऊन जाते. परत स्पेशली त्या कामासाठी जावा. आणि विहानला सोडून जायचं म्हटलं तर मला लय हे होते. आत्ता पण रडत होता, पण एक बिस्किट दिला हातात, मग गप्प बसला, नाही तर मग रडू थांबला. नाही तर जसं काहीतरी करावं लागतं, नाही तर मग हा शेवटचा ऑप्शन झोपवून. आता झोपून जायला आता मला काही टाईम नव्हता, म्हणून म्हटलं बिस्किट खात बस, खाऊन झालं की झोप. चला
दिनी बघ, दिनी काय तुला दिनी टायगर टायगर. ह्याचं काय?
टर्टल.
Turtle turtle pen pencil pencil monkey monkey कलश कार
हिंदीची बुक आहे ना, मग हिंदीमध्ये बोलायचं. शेर, कछुआ, कछुआ, हा नाही आ, कछुआ, पेन्सिल,
शेर शेर कचुहा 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 पेन्सिल माप बंदर कलश बंदर कस टरबूज टरबूज चिमणी चिमणी
बंदर, कलश, तरबूज, चिमणी नहीं है, क्या बोलते हैं चिमणी, हे ग चिड़िया,
चिडिया चिडिया
अननस,
अननस अननस जलेबी
सेब, लास्टला सेब.
हा नाही पाणीपत
हम्म. पण अरे बापरे, बघ ते थिंकिंग करते नाही. हा पायनॅपल, व्हेरी गुड बेटा.
जलेबी जलेबी से से
अरे अजून करते, अरे अजून करते, अरे
से जलेबी आपण
ॲपल. हा ॲपलला हिंदीमध्ये काय बोलायचं? सेब.
हे काय?
पायनॅपलला अजून करते. तर इकडं चाललंय बघा बेसन फोडणी दिले, अजून पीठ टाकायचंय.
ते म्हणलं आधी पापड तळून घ्यावं.
आणि हा हो उकळी येते तो.
बारीक
आणि कढई पण नवीन आणले बघा, नवीन कढई आज बेसन केले.
चिंचणीत.
अजून एक कढई कढई होती ती शेत फार्म हाऊसवर ठेवली आपल्या. आणि आता म्हटलं ही तर जरा कमी पडत होती म्हणून ही आणली. आणि चिंचणीतून आणले ना.
आणि आपल्याला शाबू पापड काय असलं तर एक्स्ट्रा करायचं असलं तर लागतेच ती कढई मोठी, छोट्या कढईत होत नाही.
हम्म. हम्म. आणि हे नाचणीचं पापड परवा आम्ही गेलो होतो तर घेऊन आलो होतो, हे असे दोन पॅकेट. तर आज पहिले हां चांगलं लागते, मी पी खाल्ले एकदा, पिले म्हणतात खाल्ले.
चांगलं लागलं तर मग आणाय आणायचं तेच की. <laughs>
तर नाचणीचं पापड आता छान लागते, बघूया आणि एकदा कसं वाटते हे टेस्ट ह्याची.
कसं आहे जरा एक एक काय करतात नाचणी म्हणून तांदळाचं पण कलर टाकून नाचणीसारखा तांदळाचं पण करतात म्हणून बघायचं आहे आपल्याला.
हां
काय नाचणी मी कधी खाल्लेलं नाही, पण फरक आपल्याला तांदळाचा लवकर ओळखतो ना.
ओळखते लवकर.
नाचणी जर नाही खाल्ली तर तांदळाची पापड आपल्याला कशी लागते ती आपल्या जिभेवर चव असते, पहिलं खाल्लेलं असल्यामुळे.
हम्म. तर हे बघा इथं काय करायचं चालू आहे. हे बघा घरचं साजूक तूप रवेदार घरी बनवलेलं श शाई साठवून.
हे बघा रवेदार एकदम.
आणि आता आम्ही आमच्या इथं काय चाललंय तुम्हाला सांगते. खोबऱ्याच्या वड्या करायचं चालू आहे. देवाला गेलं होतं तर खूप सारे खोबरं आपण नारळ फोडतो त्यामुळे खूप सारं खोबरं होतं.
हां
मग पप्पांनी सोलून फोडून दिले चांगलं. मम्मीने त्याला स्वच्छ धुवून आता बारीक चिरून ते वाटून पण घेतलं. आणि आता चिरलं वाटल्यानंतर कढईमध्ये भाजून घ्यायचं. मी तुम्हाला रेसिपी पण सांगते इन शॉर्ट. भाजून घ्यायचं छान जरा करपूस आणि त्यानंतर मग साखर टाकायची आणि दोन्ही हलवायचं, प्लस दूध पण टाकायचं.
हम्म करपूस भाजून
दूध किती टाकायचं का
दूध आपल्याला ह्या अंदाजून टाकायचं, लय बी टाकून चालत नाही.
आता हे एक एक किलो
खोबरं पाऊण किलो साखर,
एक किलो खोबरं, पाऊण किलो साखर आहे आणि एक पेलाभर दूध का एक ग्लास, हां म्हणजे एक ग्लास दूध आणि एक इलायची पावडर बास.
पेलं दोन पेल दोन पेलं साखर. हां, ते पण थोडं थोडं टाकायचं, एक साखरेनं पातळ होतंय ना, साखर नाही.
हां आणि मग नंतर सगळं असं घट्ट होणं होत होत आलं की मग परातीत काढायचं, पसरवायचं आणि मग आपल्या आपल्याला आवडेल तसे शेपमध्ये कट करायचं वडी.
हम्म.
तर असे आम्ही लहानपणी मम्मी खूप करायचे आमचे.
आता दमत्या लगेच, जरा काम झालं की हात दुखायला लागतो. हा हात दुखायला लागल्यामुळे काय होतंय, मी कितीतरी म्हणजे रेसिपी करत नाही.
मी हलवते आता, सरक तू.
<laughs> भरपूर भरपूर आवडतंय मला करायला, काय काय करून घालायला आवडतंय, पण हे हात आहे ना इथं जास्त दुखतोय आणि ही हे जे दुखतंय हे जास्त दुखतंय मग, आणि बोट, त्यामुळे नको वाटतंय करायला.
आता मी हलवते, सरक तू. हम्म. विहान आगाऊपणा करू नको. तर लहानपणी मम्मी करायची सारखी आणि डबा भरून ठेवायचे, आम्ही येता जाता खायचं.
असं ढोकळा दळायला लागलो, दिसतंय का? आता चिपकाय लागले ना, आता कोरडं होईल कढईत, मग झालं समजायचं.
मछली जल की राणी.
चला तर दुपारी आम्ही बुक्स आणले, आता म्हटलं चेक करूया एकदा, बघूया. तिथं काय बघितलं नाही, ते बोलले काय सगळं आहे.
बुक्स माझे सेकंडचे आणि माझी पांच.
सेकंडचे बुक्स. हम्म, विहानला पॅन्ट घेऊन आली माझी पॅन्ट. चला आता बघूया आपण सगळे आहे का. तर विहानला उन्हाळी पॅन्ट आणल्यात आणि आपण बघूया आता कसे आहे. बघा, एक आहे पिंक कलर, एक पिस्ता कलर, हे दोन्ही सेम पॅटर्न आहे.
थ्री.
हलके फुलके उन्हाळ्यात असंच बरं वाटतंय म्हणून, आणि प्युअर कॉटन आहे. अजून एक वेगळा पॅटर्न म्हणून ही घेऊन आली मी. या बेटा तुला आवडला?
हा
हां तुला एक तीन पॅन्ट आणल्यात मी, अजून दोन एक्स्ट्रा घरामध्ये आहेत.
बघू बघू.
म्हटलं चार पाच पॅन्टा बास होतात उन्हाळ्यात. तर हे बघा, हे एवढा कट्टा आहे, फक्त दुसरीची पुस्तक आहे त्यामध्ये. काय आजकालचा अभ्यास आणि हे आमच्या वेळेला हातावर मोजण्या इतकी पुस्तकं आणि एवढं कुठलं.
त्याचा मग हे आपण यूज करणार
ही एक बॅग आहे आणि
हे बाकी.
हे आर्ट अँड क्राफ्टचं मटेरियल आहे.
यावर
सियाचा फेवरेट आहे आर्ट अँड क्राफ्ट. ठीक आहे, कलरचे पेपर्स आहेत जे ॲक्टिव्हिटीसाठी लागतात. आणि ही आर्ट अँड क्राफ्टची बुक आहे. आणि Marathi म्हणजे शिकूया Marathi. तर लास्ट टाइम सारखेच आहेत बुक्स ऑलमोस्ट बघूया. हा एक पाऊच आहे, त्यामध्ये ब्रश वगैरे ठेवतो आपण आर्ट अँड क्राफ्टचे कलरिंगचे ब्रश. आणि ह्या नोटबुक्स हे आहेत, सात वर्कबुक्स आहेत आणि हे टेक्स्टबुक्स.
त्यांनी
तर असं हे सामान आणलेलं सियासाठी.
हे थोडं फोडून
आता अजून एक पंधरा वीस दिवस स्कूल चालू असेल, त्यानंतर मग दहा बारा दिवस सुट्टी आणि मग त्यानंतर सेकंडची स्कूल सुरू होईल, म्हणजे सेकंड सेकंड स्टँडर्ड सुरू होईल सियाचा एप्रिलमध्ये. आणि एप्रिल प पूर्ण एप्रिल स्कूल, परत मेमध्ये सुट्टी आणि मग जूनपासून परत स्टार्ट. म्हणजे आता सियाची दुसरी एप्रिलपासूनच सुरू होईल.
थर्ड.
चला तर आजचा vlog आपण इथंच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all, bye bye.
काळजी घ्या.
काळजी घ्या.